दोन्ही डबे आहेत ना, मातोश्रीला डायरेक्ट जाणार. येस, धन्यवाद. या
काय साहेब
एक फक्त आपल्याकडे पत्र राहू द्या, एक पत्र राहू द्या. अक्षय, अरे ते खालचा डबा काढावा लागेल, ते काळं म्हणजे साईडला साईडला थोडं मागे या, मागे.
या ना मध्ये फ्रेम मध्ये नका फ्रेम.
अक्षय तुमच्याकडे आहे ना?
सचिन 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 बोलताना ह्या साईडला या, पोस्ट बॉक्सच्या आजूबाजूला या.
थोडं लोकांना जाऊ द्या. भूषणजी आत या. एक सतीश जरा गाड्या जाऊ दे ना, तू एक तसा उभा राहा, गाड्या जाऊ दे लोकांच्या, गाड्या क्लिअर करा. नाही नाही अक्षयजी डबा दिसू दे, तू इकडे अक्षय, आणि जरा वाचन कर काका, डबा दिसू दे, डबा असं इकडे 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 डबा दिसू दे, जरा डबा दिसू द्या.
काय साहेब थोडं या,
आणि
जोरात जोरात.
आदरणीय उद्धवजी यांना दुधाने अभिषेक करावा म्हणून वेळ मिळावी, ती का मिळावी आणि का आम्ही दुधाने अभिषेक करतोय याचं एक सविस्तर पत्र आज मनसे नवी मुंबईच्या माध्यमातून आम्ही एक प्रातिनिधिक स्वरूपात 50-50 जणांनी आज आदरणीय उद्धवजी ठाकरे यांना त्यांच्या वांद्र्याच्या पत्त्यावर पाठवलेलं आहे. यानंतरही उद्या परवा तेरवा वाहतूक सेना असेल, विद्यार्थी सेना असेल, महिला सेना असेल, यांच्या माध्यमातून पत्र जातीलच आणि त्यांनी लवकरात लवकर आम्हाला वेळ मिळावी अशी आम्ही मागणी केलेली आहे. त्यांनी वेळ दिली तर त्यांच्यासारखा एक सच्चा, प्रामाणिक, तत्वनिष्ठ, कधी भूमिका न बदलणारा राजकारणासाठी, मात्र 2 वेळा ते 3 वेळा भाजपाबरोबर युती तोडून परत सत्तेसाठी, मंत्रिपदासाठी परत युतीत येणारे, मुख्यमंत्रीपदासाठी तर ज्या शिवसेनेचा जन्म काँग्रेसच्या विरोधासाठी झाला ते विसरून आदरणीय बाळासाहेबांचं वाक्य, मुख्यमंत्रीपदासाठी ते स्वतः महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर गेले. हा भाग वेगळा की आदरणीय उद्धवजींनी सांगितलं होतं की मला एका शिवसैनिकाला मुख्यमंत्रीपदी बघायचंय, पण माफ करा आम्हीच विसरलो होतो की ते स्वतःही एक शिवसैनिक आहेत, त्यामुळे ते मुख्यमंत्री झाले. या सगळ्या भूमिका बदलल्यानंतर याला भूमिका बदलणं किंवा यू टर्न किंवा स्वार्थी राजकारण असं म्हणत नाहीत. यासाठीच त्यांचा दुधाने आम्हाला अभिषेक करायचा आहे. तसं पत्र आज आम्ही नवी मुंबई मनसेकडून पाठवलेलं आहे. आता त्याचं वाचन होईल. त्यांनी जर वेळ दिला तर आम्ही त्यांच्याकडे जाऊन त्यांचा दुधाने अभिषेक करू. त्यांच्या सगळ्या निवडणुकीच्या व्यस्ततेमुळे त्यांनी जर वेळ नाही दिला तर आम्ही त्यांचा फोटोलाच उद्धवजी ठाकरे असं मानून त्यांचा दुधाने अभिषेक करू, एवढं सुद्धा इथे सांगतो.
प्रति आमदार आदरणीय उद्धवजी ठाकरे, शिल्लक सेना प्रमुख उबाठा. विषय: कधीही आपल्या राजकीय भूमिकांमध्ये बदल न केल्याबद्दल आपला दुधाने अभिषेक करण्यास वेळ मिळण्याबाबत. सस्नेह जय महाराष्ट्र. आमदार आदरणीय उद्धवजी ठाकरे, आपण शिवसेनेची धुरा हातात घेतल्यापासून, माफ करा, आत्ताचा आपला उबाठा गट, कधीही सेनेच्या भूमिकेला छेद देऊन राजकारण केलेले नाही. मंत्रीपद, सत्ता, मुख्यमंत्रीपद स्वतःला यासाठी आपण कधी भाजपाबरोबर युती केली तर कधी युती तोडली. नंतर आपल्याला मुख्यमंत्री पद मिळत नाही हे लक्षात आल्यानंतर आपण सेनेचे पारंपरिक शत्रू असलेले आणि संपूर्णपणे विरोधी विचारधारा असलेले काँग्रेस आणि राष्ट्रवादी म्हणजेच आत्ताचा शरद पवार गट बरोबर आघाडी केली, मात्र सेनेला मुख्यमंत्रीपद मिळवून दिलेच. हा भाग वेगळा की आपण एका सर्वसामान्य शिवसैनिकाला मुख्यमंत्री करणार होतात, पण माफ करा, आम्ही विसरलोच की आपणही एक शिवसैनिकच आहात. हे सगळे आपण केलेत यासाठी कुठेही यू टर्न, तडजोडीचे राजकारण, सत्तापिपासू, स्वार्थी, मतलबी राजकारण अथवा भूमिका बदलणे असे म्हणता येत नाही. याबद्दल आपले करावे तितके कौतुक कमीच आहे. आपल्यासारखा इतका सच्चा, प्रामाणिक, तत्वनिष्ठ, सज्जन, साधा, भोळा आणि सत्तेचा अजिबात मोह नसलेला व्यक्ती आजच्या राजकारणातच काय तर या पृथ्वी तलावावर सापडणे दुर्मिळ. यासाठी आपल्या गुणांसाठी तुमचे महाराष्ट्रभर असलेले ऋण फेडण्यासाठी कृतज्ञता म्हणून आम्ही समस्त महाराष्ट्राच्या वतीने आपला दुधाने अभिषेक करू इच्छितो. जसा नायक सिनेमात अनिल कपूरचा केला गेला होता तसा. तरी आपण आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना यासाठी आपली वेळ द्यावी ही नम्र विनंती. आपला नम्र महाराष्ट्र सैनिक, नवी मुंबई, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, नवी मुंबई. टीप आवर्जून सांगतो, निवडणुकांच्या आपल्या व्यस्त दिनक्रमात आपण वेळ न देऊ शकल्यास आपल्या फोटोला आम्ही दुधाने अभिषेक घालून समस्त महाराष्ट्राची इच्छा पूर्ण करू. धन्यवाद.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
विजय असो. सिद्धेश.
Yeah.